congress पक्षाची साथ सोडलेले अहिल्यानगर शहरातील किरण काळे हे आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटात प्रवेश करणार असून लवकरच ते शिवबंधन बांधण्याच्या तयारीत आहे आणि मातोश्रीवर किरण काळे यांचा पक्षात प्रवेश होणार असल्याची माहिती मिळतीये. काँग्रेसचे माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचे निकटवर्तीय म्हणून ओळख असलेले आक्रमक नेते किरण काळे यांनी आता congress पक्षाला रामराम ठोकलाय. congress पक्षाची साथ सोडलेले किरण काळे हे महायुतीतील घटक पक्षात प्रवेश करतील की महाविकास आघाडीतच राहणार याबाबत अनेक चर्चेला उधाण आलं होतं. मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या समवेत किरण काळे यांची मातोश्रीवर जवळपास पाऊण तास चर्चा झाल्याची माहिती मिळतीये. मात्र या पाऊण तासात नेमकी कोणती चर्चा झाली हे मात्र समजू शकलं नाहीये. तर यावेळी प्रवक्ते खासदार संजय राऊत हे देखील उपस्थित होते. दरम्यान उद्धव ठाकरे यांच्या समवेत झालेल्या या चर्चेनंतर किरण काळे आता शिवबंधन बांधणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळतीये आणि आता लवकरच मातोश्रीवर त्यांचा हा प्रवेश सोहळा संपन्न होणार आहे. किरण काळे यांनी 2 दिवसापूर्वीच काँग्रेसच्या शहर जिल्हाध्यक्ष पदासह पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिला. त्यामुळे काळे यांची पुढील राजकीय भूमिका काय असेल याकडे सर्वांचंच लक्ष लागलं. तर एकीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून काही पदाधिकाऱ्यांनी शिंदे यांच्या शिवसेनेत काही दिवसांपूर्वी प्रवेश केल्यानंतर अहिल्यानगर शहरात आता पुन्हा शिवसेना बळकट करण्यासाठी मातोश्रीवरून हालचाली सुरू झाल्या. किरण काळे यांच्यासारखे आक्रमक नेतृत्व गळाला लावत त्या माध्यमातून शहरात शिवसेना पुन्हा मजबूत करण्यासाठी मुंबईतून घडामोडी सुरू आहेत. तर किरण काळे हे काँग्रेसमध्ये असताना देखील ते शिवसेना दिवंगत नेते स्वर्गीय अनिल राठोड यांच्या विचारधारेवर काम करत होते. किरण काळे यांची सुरुवातीपासूनच स्वर्गीय अनिल राठोड यांच्या विचारांना पुढे नेत काम करण्याची कार्यपद्धती पाहता काँग्रेसमधून बाहेर पडल्यानंतर ते ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करतील असा कयास बांधला जात होता. त्यातच त्यांनी आता ठाकरेंची मातोश्रीवर भेट घेतल्यामुळं त्यांच्या शिवसेना प्रवेशावर शिक्कामोर्तब झालंय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.